हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर इथे इडलीचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये इडलीचं एक छोटंसं पात्र ठेवून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे सगळे आवळे टाकून घेतलेले आहे आणि आवळे छान याला बॉईल करून घ्यायचं आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा मी कशाची रेसिपी करते ते, तुम्हाला आवडेल ही रेसिपी आणि हे सगळ्यांनाच आवडते असं तरी मला वाटते. तर बघा मी इथे असे आवळे पूर्ण बॉईल करून घेतलेले आहे 5 ते 10 मिनिटं आणि इथे बघा आवळे छान असे बॉईल झालेले आहे आणि आवळा आहे ना आपण याला वेगवेगळं करणार आहे. तर त्याच्यासाठी इझी पद्धत म्हणजे हे बघा मी एक आवळा हातात घेतली आणि त्याला पुश करून हे पूर्ण त्याचे जे कवर आहे ना, म्हणजे जे काय म्हणता येईल याला, जे भाग आहे ते निघते अशा प्रकारे पूर्ण पाकळ्या म्हणू आपण याला. तर हे बघा असं छान असं अंगठ्याने दाबायचं आणि मग इझिली एकदम इझिली निघून जाते. तर मी जशी काढत आहे तसंच काढून घ्यायचं. तर मी जास्त वेळ न करता तुम्हाला सांगूनच देते आता की मी आज कशाची रेसिपी करणार आहे. तर आज मी आवळा सुपारी करणार आहे. आवळा सुपारी एकदम इझी पद्धतीने कशी करते ते तुम्हाला मी करून दाखवणार आहे आणि ही वाली माझ्या आजीची पद्धत आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदीच झटपट आणि कमी साहित्यामध्ये आपण आवळा सुपारी करणार आहे. तर अशा प्रकारे ना सगळे आवळ्याच्या पाकळ्यांना आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे. बघा किती इझिली निघून जाते, फक्त थोडंसं प्रेस करायचं काम आहे आणि मग छान अशा पाकळ्या निघते. जर तुम्हाला असं काढायला हार्ड वाटत असेल तर चाकूच्या सहाय्याने सुद्धा काढू शकता. बी अलग करून घ्यायचं आहे आणि अशा छान अशा पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे. तर मी सगळ्या पाकळ्या मोकळ्या करून घेते. तर बघू शकता इथे तुम्ही किती छान असं मी आवळ्याच्या पूर्ण पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहे. आणि जर तुम्हाला त्याला जास्तच मोठं वाटत असेल तर तुम्ही त्याला कटसुद्धा करू शकता. तर इकडे आपण मसाला करून घेऊया. जिरं भाजून घेतलेले आहे मी आणि तुम्ही याच्यामध्ये ना मिरेसुद्धा घ्याल, मी मिरे घ्यायला विसरली. तर याला छान असं खलबत्त्यामध्ये असं बारीक करून घ्यायचं आहे, जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. किंवा एकदम म्हणजे खूप जास्त बारीक केलं तरी छानच आणि थोडंसं जाड ठेवलं तरी छानच. मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता तुम्ही. तर इथे मी अशा प्रकारे हे बारीक करून घेते आणि इथे आपल्याला लागणार आहे चाट मसाला. इथे हा मसाला केलेला आहे मी जिऱ्याचा भाजलेला आणि शेंदा नमक आणि अद्रक आणि निंबूचा रस आणि इथे काळं मीठ लागणार आहे. तर बघा इथे ना छान असं एका प्लेटमध्ये मी घेतलेला आहे आवळा पूर्ण आणि मीठ याच्यामध्ये मिठाची क्वांटिटी जास्त टाकायची आहे. मिठामुळे खूप जास्त छान लागते आवळा सुपारी. आणि इथे बघा, मी इथे पिंक सॉल्ट टाकून घेत आहे, म्हणजे तुम्ही जे वापरता ते सॉल्ट टाकू शकता. आणि जो हा मसाला घेतलेला आहे ना, जिरं भाजून घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये आवर्जून मिरे घेसाल, मिरे आणि जिरं भाजून छान असं मिक्सरमधून काढून घ्यायचं आणि तो मसाला याच्यावरती टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि वरतून अद्रक आणि लिंबूचा रस टाकून घ्यायचा आहे आपल्याला. छान असं मी बघा एका वाटीमध्ये अद्रक आणि लिंबूचा रस करून घेतलेली आहे. अद्रक आणि लिंबूचा थोडासा रस निघते आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं वरतून पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघा मी ना चाट मसालासुद्धा टाकून घेत आहे. चाट मसाला असेल तर टाकायचा, नसेल तर बाकी आपल्याकडे शेंदा नमक असतेच, पण चाट मसाला जवळपास असतेच सगळ्यांकडे, त्याच्यामुळे चाट मसाला टाका. आणि इथे आपण जे शेंदा नमक म्हणते ते टाकून घेत आहे. हे थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये टाकायचं आहे, कारण की आवळा सुपारी ही पूर्ण मिठाचीच असते, तर त्याच्यामुळे. आणि बघा, जर तुम्हाला पॉसिबल झालं तर याला हात लावूच नका, म्हणजे न हात लावताच असं झेलून झेलून करताना थोडंसं मोठं भांडं घेऊन तसंच करा, कारण तर हात लावून कराल तर पाणी सुटते, पण इथे मला करता येत नव्हतं म्हणून मी हाताने हलक्या हाताने करून घेत आहे. तुम्हीसुद्धा करू शकता, पण झेलून झेलून केलं तर अगदीच छान. आणि इथे मी छान असं हलक्या हाताने पूर्ण आवळ्याला हा मसाला लागला पाहिजे असं करून घेत आहे. आणि बघा इथे आपला ना पूर्ण मसाला लागून झालेला आहे. आणि ही आवळ्याची फोड ना अशीसुद्धा खायला एकदम भारी लागते फ्रेंड्स, तुम्ही ना खाऊन बघा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर बघा इथे आपली आवळा सुपारी रेडी झालेली आहे. रेडी म्हणजे याला आता आपल्याला 3 ते 4 दिवस कडक उन्हामध्ये वाळवायचं आहे. आणि सहसा हे ना असे पदार्थ उन्हाळ्यातच करत असते, तर ऊन असतेच असते. आणि बघा इथे मी कॉटनची एक ओढणी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती असे छान असे पसरवून घेतलेले आहे. आवळा मोकळं मोकळं पसरवून घ्यायचं आहे, चिकटून नको राहायला पाहिजे. असंच आपल्याला कंटिन्यू 3 ते 4 दिवस वाळू घालायचं आहे आणि छान असं कडक उन्हामध्ये दिवसभर. तर आपली आवळा सुपारी रेडी झालेली आहे. 3 दिवसानंतर बघा ही अशी झालेली आहे आवळा सुपारी, एवढी भारी झाली होती ना फ्रेंड्स, म्हणजे आहे सुद्धा आता.
तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. प्रवासामध्ये आपल्याला सोबत नेण्यासाठी छान होममेड अशी ही आवळा सुपारी आहे आणि अगदीच झटपट तयार होणारी. बघा हे किती छोटा झालेला आहे, म्हणूनच मी जे आवळ्याचे काप होते ना, म्हणजे पाकळ्या होत्या ना, त्याला अर्ध केलेलं नाही आहे, चौक्याच ठेवलेलं आहे बघा. तर अशा प्रकारे आपली आवळा सुपारी रेडी झालेली आहे फ्रेंड्स. तर तुम्ही ना नक्की नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एकदा माझं चॅनल चेक करा आणि तुम्हाला खूप जास्त उपयोगी अशा रेसिपीज ठरतील. ज्यांना डायटिंग करत आहे त्यांच्यासाठी सुद्धा मी रेसिपीज टाकते आणि एकदम कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये माझ्या रेसिपीज असतात आणि एकदम टेस्टीसुद्धा असतात. तुम्ही स्वतः एकदा अनुभवून बघा आणि मगच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटसुद्धा करा. तर भेटूया परत अशाच एका छानशा नवीन गावरान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.